Vachan दिले तु मला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की हर्षवर्धन आता दिल्लीला जायला निघालेला असतो आणि त्याच वेळेला आता तो पद्माला सक्त ताकीद देत असतो की तू घराबाहेर पडायचं नाही. त्याच वेळेला पद्मा हर्षवर्धनला सांगत असते की साहेब, तुमचं काहीतरी चुकतंय वाटतं, पण माझा भाऊ आहे बंटी, बंटीचं मला सगळं काही करावं लागतं, त्याला शाळेत पोचवावं लागतं आणि या सगळ्या गोष्टी करायला मला बाहेर पडावं लागेल, प्लीज तुम्ही असं बोलू नका, असं देखील आता पद्मा हर्षवर्धनला बोलत असते. हर्षवर्धन बोलतो की इतकंच का, मग त्या बंटीचं सगळं काही करायचं ना ते मी बघतो, बंटीला आताच्या आता आपल्या गेस्टरूममध्ये शिफ्ट करूया, तुम्ही दोघंही जण इथेच राहायचं, कुठेही जायचं नाही, असं देखील पद्माला आता हर्षवर्धन सांगू लागतो. म्हणजेच आता पद्माची बाहेर जायची पूर्ण दारं बंद केलेली असतात हर्षवर्धनने आणि त्याच वेळेला हे सगळं काही शौर्य लांबून उभं राहून ऐकत असतो आणि तेवढ्यातच आता पद्माला हा निर्णय मान्य नसतो. पद्मा म्हणत असते पण हे कसं राहता येईल इकडे गेस्टरूममध्ये? आणि त्याच वेळेला इकडे जी शौर्याची आई असते ती सुद्धा हर्षवर्धनला बोलत असते की तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? म्हणजे हिला आपल्या गेस्टरूममध्ये का बरं राहायला बोलवताय, काय एवढं झालं आहे, असं देखील विचारपूस ती करू लागते. त्यावर हर्षवर्धन सांगतात की तुलाही माहिती आहे की आपल्या घरात आता लग्न आहे, लग्नकार्य म्हटलं की काही ना काही गरज लागतेच, मग ही त्यावेळेला नसली तर काय करणार आहोत? तसंही बघितलंस ना, आता हिला बरं नव्हतं म्हणून दोन दिवस ही रजेवर होती, ते जर घरात राहिली असती तर आज आपल्या कामी आली असती ना, म्हणूनच मी सांगतोय की राहू दे, हिला आपल्या घरीच राहू दे, असं देखील आता म्हटलं जातं. मग आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या शौर्य मागे उभं राहून पाहत असतो. पद्माला टेन्शन आलेलं असतं, पद्माला कळत नसतं की काय करावं, कारण पद्माला काही झालं तरी लवकरात लवकर तिथून बाहेर पडायचं असतं आणि यासाठी पद्माचे प्रयत्न हे मात्र सुरू असतात. त्याच वेळेला मात्र आता पाहायला मिळतं पद्माकडनं मोबाईलही तिचा काढून घेतला जातो. त्याच वेळेला आता हर्षवर्धन म्हणत असतात की तुझा मोबाईलही तू वापरायचा नाहीस आणि तो मोबाईल घेऊन लगेचच तो मोबाईल दिला जातो तो म्हणजे शौर्याच्या आईकडे आणि शौर्याच्या आईला तो मोबाईल व्यवस्थित सांभाळून ठेवायला सांगितला जातो. त्यावर आता शौर्याची आईसुद्धा चकित होते, हे सगळं चाललंय काय, कारण हर्षवर्धन कधीच नोकरांची इतकी काळजी घेत नव्हता जी आज हा पद्माची घेत होता आणि त्याचसोबत पद्माला चक्क त्यांनी घरी ठेवायचा सुद्धा निर्णय घेतला होता. मग आता पद्माला ते फॅमिली मानायला लागले होते, म्हणजेच आपण तुलाही माहिती आहे की पद्माला फॅमिली मेंबर मानतो, ती काही आपल्यासाठी नोकर नाही, असं देखील आता हर्षवर्धन बोलतात आणि मोबाईल जप्त करून तिकडनं निघून जातात.
दुसरीकडे मात्र आता हुडबुट्टे साहेब म्हणजे इन्स्पेक्टर साहेब ना आता सगळ्यांनाच वॉर्निंग देत असतात की काही झालं तरी ते गुंड म्हणजेच जी विक्रांतची मुलं आहेत ती पकडायला जायला हवीत. दोन गुंडांना तर आता पकडलं आहे आणि त्याचवेळी तिथे आता एक इन्स्पेक्टर येतात आणि ते मात्र सांगू लागतात की आपण ना काम तर केलं आहे, म्हणजेच ना दोन लोकांना तर पकडलं आहे, त्यामध्ये सचित आणि गवटे या दोघांना पकडलं गेलेलं असतं आणि त्यामुळेच बाकी दोघांची शोधकार्य सुरू आहेत असं देखील आता म्हटलं जातं. त्या दोघांना आपल्या समोर तर येऊ दे, त्यांना बघ आता कसा तुरतुरू बोलायला लावतो. आणि तो विक्रांत बाहेर गेला आहे, म्हणजेच तो बहुतेक गाडी जाताना दिसला, म्हणजेच त्यांनी कॅब केली आहे आणि तो गेलाय, बहुतेक तो गोव्याला गेलाय, दुसऱ्या राज्यात गेला तर आपल्यासाठी अवघड होईल असं देखील इन्स्पेक्टर हुडबुट्टे साहेबांना बोलायला लागतात. पण त्यावर हुडबुट्टे साहेब ते देखील म्हणतात की असं कसं, आपण आहे ना त्या विक्रांतला बरोबर इथपर्यंत घेऊन येऊ, मला माहिती आहे ना या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी काही अवघड नाही आहेत, आपण करू शकतो. पण यांची ना आता चामडी सोलायचीच, हर्षवर्धन दिल्लीला गेलाय ना तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींना लाईनीवर लावायच्या असं काहीसं हुडबुट्टे साहेबांनी ठरवलेलं असतं आणि त्या परीनेच ते आता काम करत असतात. एकदमच प्रामाणिक आणि एकदम भारी असं काम आता हुडबुट्टे साहेब करत असतात. कारण आता पहिल्यांदा विक्रांत जरी हाती नाही भेटला तरी विक्रांतचे जे फंटर लोक आहेत त्याच्या खाली असणारे त्याचे मित्र त्यांच्याकडनं पूर्ण इन्फॉर्मेशन काढून घ्यायची हे तर आता ठरलेलं असतं. इकडे आता पद्माकडनं मोबाईल काढून घेतला जातो. पद्मा हे सगळं काय चाललंय हा प्रश्नच ना मुळात पडलेला असतो इथे शौर्याच्या आईला. शौर्याची आई हे सगळं विचारत असताना पद्मा शांत असते, पद्माकडे काही उत्तरं नसतात. तर पद्माला आता विचारलं जातं की तू काय गं म्हणजे कधीपासून एवढी जवळची वाटायला लागलीस भाऊजींना, असा प्रश्नसुद्धा आता इथे असणाऱ्या शौर्याच्या काकीला पडलेला असतो. कारण याआधी हे कधीच असं वागले नाहीत आणि आज जे काही वागले आहेत ना ते भयंकर आहे असं देखील शौर्याची आई आता बोलत असते. शौर्य आज तुला कामाला जायचं नाही आहे का असं देखील म्हटलं जातं. त्यावर शौर्य म्हणतो की नाही, तसंही बाबाही नाही आहेत म्हणूनच मी वर्क फ्रॉम होम करणार आहे, घरातूनच एक केस स्टडी करणार आहे असं देखील आता तो म्हणू लागतो. त्यानंतर आता पद्माला तो सांगत असतो की आजीला लवकरच काहीतरी खायची गरज लागणार आहे, त्यामुळे पद्मा आजीचं काय ते खायचं बघ असं बोलून आता तो आजीला पाठवून देतो. पण दुसरीकडे मात्र दिव्या जी आहे ना ती एकटीच बडबडत असते आणि म्हणत असते की घरात ना खरंच ना काय होणार आहे त्या अर्पिताचं, खरंच मला कळत नाही काय होणार आहे ती, ती या घरात लग्न करून तर येणार आहे ना बाबा, खरंच ना या लग्नात ना खरी मजा येणार आहे असं देखील दिव्या बोलून हसत असते, कारण खरी मजा तर तिला आता येत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं हुडबुट्टे साहेबांच्या समोरच आता त्या दोघांना आणलं जातं. हवालदार त्या दोघांनाही घेऊन येतात आणि त्याच वेळेला आता म्हणू लागतात की हे बघा, हेच ते माणसं आहेत ते विक्रांतची पोरं.
आणि ह्यांनाच ह्यांनीच हे सगळं काही केलेलं आहे. बघा बघा बघा, आणि बघा गरम कसा चहा आहे, मस्त एकदम, असं आता हुडबुट्टे साहेब बोलत असतात. आणि त्या दोघांकडे बघून मुद्दामून ना हे सगळं काही ते करत असतात. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी ते बोलतात ना तेव्हा मात्र आता इथे असणारे हे सगळेच जण चकित पडलेले असतात. आता पटापट ज्या काही गोष्टी आहेत ना त्या बोलायच्या, जराही वेळ करायचा नाही, पटकन जे येईल ना ते पटापट बोलायचं असं देखील सांगितलेलं असतं. मग तरीसुद्धा आता ते खूपच जास्त कन्फ्यूज असतात, त्यांना कळत नसतं की कसं बोलायचं आणि काय बोलायचं, कारण त्यांना सांगून ठेवलेलं असतं अर्पिताने काही झालं तरीसुद्धा आपल्या विक्रांतचं नाव घ्यायचं नाही. पण इकडे हुडबुट्टे साहेब यांना चांगलंच माहिती आहे ना कसं ह्यांच्याकडनं सगळं वदवून घ्यायचं असतं ते, म्हणूनच बरोबर ते आता त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी वदवून घ्यायचं ठरवत असतात. आणि त्यासाठी तर त्यांचं हे भयंकर असं प्लॅनिंग असतं. दोघं जर कुत्री सापडलेत, दोन कुत्री अजून सापडली नाही आहेत, तीही सापडतील, मग आता त्यांना चांगली चौकशीला आपण घेऊया, ह्यांना आधीच रिमांड होममध्ये घ्या, म्हणजे कसे यांची व्यवस्थित चौकशी करता येईल असं देखील आता म्हटलं जातं. मग या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता भयंकर असा धक्का त्या गवटी आणि सचितला पडलेला असतो. आता काही झालं तरी त्यांनी ठरवलेलं असतं की ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या दिवशी त्या अर्धवटच सांगायच्या, विनयभंग आणि या सगळ्याबद्दल गोष्टी पूर्णपणे खोलून सांगायच्या नाहीत, हे सुद्धा आता त्यांचं फिक्स झालेलं असतं. आणि त्यामुळेच आता इथे विचार करतच असतात ते दोघंजणं. पण त्यावेळेला हुडबुट्टे साहेब त्यांना विचार करायची जराही संधी देत नाहीत, कारण त्यांना आता डायरेक्ट रिमांड होममध्ये नेलं जातं. आणि जेव्हा त्यांना यासाठी रिमांड होममध्ये नेलं जातं ना तेव्हा मात्र आता इकडे ते चकित पडलेले असतात की आता करायचं तर काय करायचं, कारण आपण आता अडकलो गेलो आहोत. पण आता या हुडबुट्टे साहेबांनी सुद्धा व्यवस्थितपणे कचून चौकशी करायचं सक्त वॉर्निंग जी आहे ती मात्र त्यांच्या माणसांना दिलेली असते. आणि आता या विक्रांतवर सुद्धा पहारा ठेवायला हवा, तो विक्रांतही आपल्या हाती गावायला हवा असं देखील हुडबुट्टे साहेब म्हणत असतात. कारण आमदार साहेब जे आहेत ते आता आपल्या कामामध्ये बिझी असतील आणि आता ते हर्षवर्धन ते तर दिल्लीला गेलेत, तोपर्यंत आपल्याला या पोरांकडनं सगळी माहिती काढायला हवी त्या दिवशी नेमकं काय काय झालंय ते, त्यामुळे त्यांना चांगलाच धारेवर धरा असं देखील हुडबुट्टे साहेबांनी आधीच वॉर्निंग देत म्हटलेलं असतं. इकडे आता पद्मा ही रूममध्ये शौर्याच्या आलेली असते आणि त्याला ज्यूस वगैरे घेऊन येते.
त्याच वेळेला शौर्यला जेव्हा ज्यूस घेऊन ती येते तेव्हा शौर्य तिला शांत करत असतो. शौर्यला ती म्हणत असते की खरंच ना दादा, मला कळत नाही आहे की इथून मी बाहेर कसं पडू, मला भीती वाटते, पण बाहेर तर पडायला हवं, कारण ऑलरेडी दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि मग पुढे काय करायचं हे सुद्धा मला ऊर्जाशी बोलायला हवं. अगं ऊर्जा आहे म्हणून आज तू आहे, नाही तर तुझ्या बाबतीत ना कधीही काहीच होत झालं असतं, पण ऊर्जामुळे तू सुरक्षित आहे ही गोष्ट तू विसरू नकोस, कारण ऊर्जा ना तुझ्यासाठी बरंच काही करते आणि आता आपण ऊर्जाला हरवून चालणार नाही, ऊर्जाला आपल्याला जिंकवायचं आहे आणि त्याचसाठी मी तुझ्याबरोबर आहे, तू काळजी करू नको. मग दादा इथून बाहेर कसं पडायचं मला सांगा ना, कारण का मला बाहेर तर पडता येणार नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे माझी कशी सगळीकडनं कोंडी केलेली आहे हर्षवर्धन साहेबांनी. अगं मी आहे ना, तू कशाला काळजी करतेस, तुला इथून सुखरूप सोडवण्याशी तर आहे ना, मी तुला सोडवतो, मी प्लॅनिंग करतो, मग तर झालं ना, मग तू टेन्शन फ्री असशील ना, असं देखील आता तिला विचारलं जातं. मग त्याच वेळेला तिला थोडं का होईना बरं वाटतं, पण त्याच वेळेला मला एक गोष्ट खरं खरं तुझ्या तोंडून ऐकायची आहे. मला सांग, त्या दिवशी तुझ्यावर जे झालं ते नेमकं कोणामुळे झालं, कसं झालं, याबद्दल मला पूर्ण माहिती हवी आहे, मला उत्तरं दे त्या प्रश्नांची. मग आता नाईलाजास्तव का होईना सगळ्या काही गोष्टींना खऱ्याखुऱ्या सांगाव्या लागतात की हे सगळं करणारा विक्रांत शिर्के आहे. हे जेव्हा आता शौर्यला कळतं तेव्हा शौर्यला धक्का बसतो आणि शौर्य एका पॉईंटनी हा सुद्धा विचार करतो की एवढं सगळं होऊनसुद्धा बाबा त्याला सपोर्ट करतायत, तो आपल्या तीर्थाचा होणारा नवरा आहे आणि या सगळ्या गोष्टी त्यामुळेच ना आता भयंकर असा संताप ना शौर्यला होत असतो. शौर्य हा तापलेला असतो आणि त्याच वेळेला आता शौर्य ठरवतो की नाही, तुला इथून बाहेर पडायला लागेल, पण त्यासाठी मी तुला मदत करेन, तू काळजी करू नकोस. आणि त्याच वेळेला आता बाहेरून पद्माला आवाज येतो की पद्मा अगं कुठे राहिलीस, आईंच्या जेवणाची वेळ झाली आहे, मग आता चला दादा मला निघावं लागेल, पण प्लीज हा मला इथून बाहेर काढण्यासाठी काहीतरी करा प्लीज, अशी सुद्धा पद्मा शौर्यला रिक्वेस्ट करत असते. तू अशी टेन्शन घेऊ नकोस, तुझ्यासोबत कायम मी आहे, तुला एकटीला पडू देणार नाही, काळजी करू नकोस, असं देखील शौर्य आता पद्माला सांगतो. त्याच वेळेला पद्माला जरा का होईना बरं वाटतं, त्यामुळे पद्मा जी आहे ती थोडी रिलॅक्स असते. पण दुसरीकडे अर्पिता हिला आता फोन आलेला असतो आणि अर्पिताला सांगितलं जातं की दोघांना पकडलं आहे, सचिन आणि गवटीला. आणि जेव्हा या गोष्टी जेव्हा अर्पिताला समजतात तेव्हा अर्पिताला धक्का बसतो, कारण तिला माहिती आहे की आता तिच्या हातातनं सगळं निसटते. तिला खास ना शौर्यच्या हातून लांब जायचं नसतं, कारण तिला माहिती आहे जर या गोष्टी शौर्यपर्यंत पोहोचल्या तर शौर्य आपल्याला उभंही करणार नाही आणि म्हणूनच ती स्वतःची इमेज वाचवण्यासाठी बरेच प्रयत्न तिचे सुरू असतात. पण त्यानंतर ती आता जेव्हा तिला कळतं की त्या दोन मुलांना पकडलं आहे तेव्हा ती स्वतः हर्षवर्धनला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते, पण हर्षवर्धनला कॉन्टॅक्ट काही होत नसतो, कारण तो दिल्लीला गेलेला असतो आणि त्यामुळे फ्लाईटमध्ये असल्यामुळे त्याला फोन लागत नसतो. आणि दुसरीकडे मात्र आता ती आपल्या वडिलांना म्हणजेच आमदार शिर्केंना कॉल करत असते, तर त्यांनासुद्धा आता कॉल लागत नसतो आणि म्हणूनच टेन्शन मात्र आता तिला आलेलं असतं. तेव्हा आता ती टेन्शनमध्ये असते की काय करावं काय नाही, तिला सुचत नाही. इथे हुडबुट्टे साहेब मात्र त्या दिवशी सगळा घडलेला प्रकार लाईनीत मला सांगायचा असं देखील त्या माणसांना सांगू लागतात. मग आता ती मुलं जी आहेत ना ती मात्र काही बाई खोटं सांगायचं ठरवतात, कारण आता त्यांना खरं सांगितलं तर माहिती आहे की कशी वाट लागू शकते, कारण शेवटी तो आमदाराचा पोरगा आहे आणि त्याच्याबद्दल जर आपण चुगली केली तर आपण कायमचे इथे अडकून बसू हेही त्यांना माहिती असतं. आणि म्हणूनच आता त्याचीच बाजू घेऊन ते इथे बोलत असतात की काही नाही, त्या दिवशी आमचा सहज असा प्लॅनिंग ठरला होता, बॅचलर पार्टी होती आणि तिथे आम्ही ड्रिंक वगैरे करत होतो. अच्छा, ड्रिंक करत होतात, मग अजून काय पुढे मला सांगा ना, तिथे ती पोरगी काय करत होती, पद्मा, पद्माचं काय काम होतं तिथं ते सांगा. तर दुसरा मित्र पुरणपोळी असं म्हणतो, काय पुरणपोळी, काय पुरणपोळीचं काय? दुसरा ते लपवायचा प्रयत्न करत असतो, पण इथे हुडबुट्टे साहेबांनी पुरणपोळी हा शब्द ऐकल्यामुळे आता पुरणपोळीचं तुमच्या इथे काय काम असं विचारलं जातं. आम्ही ती पुरणपोळी मागवली होती. काय सोबत पुरणपोळी, तुमची दारू काय गोड होती की काय, काय चाललंय काय तुमचं, मला धड सांगा तरी, म्हणजे तुमच्या त्या दारूसोबत पुरणपोळी खातात वय चकण्याला, असं आता हुडबुट्टे बोलत असतात. आणि हुडबुट्टे जेव्हा असं विचारपूस करतात ना तेव्हा मात्र आता काय बोलावं आणि काय नको ना खरंच कळत नसतं. इकडे मात्र बऱ्याच गोष्टी ते दोघंही जण वाचवायचा प्रयत्न करत असतात, पण तरीसुद्धा सगळ्या गोष्टींना हुडबुट्टे साहेबांना माहिती असतात. डायरेक्ट ते हातच घालतात. तुम्हाला तर माहिती ना विनयभंग, विनयभंगची केस जर लागली तर ती किती मजबूत लागते, ते सगळ्यांचीच कशी वाट लागेल हे डोक्यात येतंय का? त्यामुळे जरा डोकं लावा आणि विचार करा आणि मला सांगा की नेमकं काय झालं होतं. विनयभंग तुम्हीही केलायत का फक्त त्या विक्रांतनं? उत्तर द्या, मला उत्तराची अपेक्षा आहे तुमच्याकडनं. शांत राहू नका, नाहीतर बघा याचे परिणाम काय होतील ते. सगळ्यांवर विनयभंगाची केस टाकीन, मग भोगा आपल्या कर्माची फळ, असं देखील आता हुडबुट्टे साहेब त्यांना बोलत असतात. आणि मग आता ते दोघंही जण खूप जास्त घाबरतात, कारण त्यांनाही कळतं की ते फालतूच्या केसमध्ये यामध्ये अडकणार आहेत. जर त्यांची चूक नाही आहे तरीसुद्धा त्यांना या सगळ्यामध्ये त्रास तर सहन करावा लागणार आहे.
तिकडे आता पद्मा किचनमध्ये आलेली असते आणि शौर्यच्या दोन्ही बहिणी आता तिथे आलेल्या असतात आणि त्या मात्र तिथे येऊन आता बोलत असतात की मला चायनीज हवं आहे, तर दुसरीला भलतंच काही तर हवं असतं. आता दोघींची चॉईस वेगळी असते आणि त्यामुळे त्या पद्माकडे रिक्वेस्ट करत म्हणत असतात की नाही, तू पहिल्यांदा माझं फूड बनवायचं, नाही तू पहिल्यांदा माझं बनवायचं. तेवढ्यातच ना काकू तिथे येतात आणि म्हणतात की काय चाललंय गं तुमच्या दोघींचं पण, जरा थांबा, शांत बसा, आणि तुमच्याच दोघींचं बनवत गेली तर घरातलं जेवण कधी बनवणार आहे आणि किती तर खाताय खादाड कुठच्या. आज तुमचे बाबा येणार आहेत, तुमचे बाबा एकदा का आले ना की मी बघतेच तुमचं काय करायचं ते. बरंच झाला, भरपूर झालंय तुमचं आता हे सगळं, आता नाही सहन करणार आहे तुमच्या या सगळ्या गोष्टी, असं देखील आता बोललं जातं. मग आता तेवढ्यातच ना तिकडे तिची आई आलेली असते आणि ती म्हणत असते तिला की काय गं, काय झालं आहे मला सांगते का, सकाळी तुला काही गडबडीत विचारायचं राहून गेलं, पण आता मला सांगतेस का काय झालं आहे, तुझ्याकडनं मोबाईलही हिसकावून घेतलाय, त्याचं काय कारण? मग आता काय बोलावं आणि काय नाही समजत नसतं बिचाऱ्या पद्माला. त्याच वेळेला आता शौर्य तिची बाजू घेऊन म्हणत असतो की बाबांना माहिती आहे आजकालच्या नोकर जे आहेत ना त्या मोबाईल्सवर रील्स बघत बसतात, मग घरातली कामं तशी राहतात ना, म्हणून बाबांनी ते केलेलं असणार आहे, म्हणून बाबांनी तिचा मोबाईल काढून घेतलाय, बाकी दुसरं काही कारण नसणार आहे बघा. कारण आहे ना बाबांनासुद्धा त्यांची कामं आहेतच की, मग ही जर आपली कामं करणार नाही आहे मग उपयोग काय हिला कामाला ठेवून, असं तिला तिच्याबद्दल मुद्दामून भडकवतच तो सांगत असतो. पण दुसरीकडे पद्माला चक्कर येते. खरं तर पद्माला ना चक्कर नाही तर पद्माने चक्कर यायचं नाटक केलेलं असतं, जेणेकरून ना तिथून तिला बाहेर पडता येईल आणि यासाठी तिने हे नाटक केलेलं असतं. त्याच वेळेला आता हिला डॉक्टरांकडे न्यायची गरज आहे. अरे जा रे जा, हिला डॉक्टरांकडे घेऊन जा, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो, जा पटकन जा, असं देखील आता बोललं जातं. मग काय आता शौर्य म्हणतो की तरी बाबांना विचारा, फोन करा, नाहीतर बाबांनी सांगितलं हिला बाहेर कुठे घेऊन नाही जायचंय. मग आता त्या दोघीही जणी म्हणतात अरे जा घेऊन, तिला चक्कर आली, आता कुठे विचारत बसलायस. इकडे आता शौर्य जेव्हा पद्माला बाहेर घेऊन येतो तेव्हा पद्मा चकितच होते आणि पद्मा म्हणते की खरंच ना शौर्य दादा आज तुम्ही होतात ना म्हणून मला बाहेर तरी पडता आलं, नाहीतर मी कशी बाहेर पडले असते हो, मला खरंच टेन्शन आलं होतं. पण आता ना तुला काही झालं तरी लवकरात लवकर ऊर्जाकडे जायला हवं, मग ऊर्जाशी बोलून घे, कारण ऊर्जाशी जर बोललीस तरच ऊर्जालाही बरं वाटेल, तीही टेन्शनमध्ये असेल, असं देखील आता बोललं जातं. अहो पण तुम्ही दादा माझ्यासोबत कुठे येताय, तुम्ही जा, तुम्हाला तशीही कामं आहेत ना. अगं वेडीस का, मी असाच कसा जाऊ, कारण तुलाही माहिती मी जर असाच गेलो तर घरातले विचारणार ना की तुला डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, मग तू कुठे राहिली करून, मग थांब मी तुला ऊर्जाच्या घरापर्यंत सोडतो. आणि तेवढ्यातच ना ती त्याच्याकडनं मोबाईल मागते आणि म्हणते की मला एक फोन लावायचा आहे, म्हणूनच आता ती शौर्यच्या फोनवरनं ऊर्जाला कॉल करते आणि त्या फोनवरूनच ती आता म्हणू लागते की एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, मी कशीबशी घराच्या बाहेर पडले आणि त्यामुळेच ना मला तुम्हाला लवकर अर्जंटमध्ये येऊन भेटायचं आहे. पण मला एक गोष्ट सांग की तू आता कोणाच्या फोनवरून फोन केला आहे? शौर्यच्या. मग हा शौर्य तुला कुठे भेटला आहे, काय चाललं आहे नेमकं, असं सुद्धा आता ती विचारू लागते. त्याबरोबर आता मोठा धक्का शौर्यला बसतो, कारण शौर्यच्या डोक्यात आलंच नव्हतं की पद्माची आणि त्यासोबत तिची ओळख आहे हे कुठे माहिती आहे करून. म्हणूनच आता खूपच जास्त बिथरल्यासारखा आता शौर्य झालेला असतो. दुसरीकडे तो पद्माला म्हणत असतो की अगं मी हर्षवर्धनचा मुलगा आहे हे तिला माहीत नाही आणि जर तिला आता कळलं तर प्रॉब्लेम होईल असं देखील आता तो म्हणू लागतो. पण आता काही झालं तरी आयडेंटिटी लपवायची असा विचारच त्याने केलेला असतो. पण इकडे जेव्हा आता जो ऊर्जाच्या समोर येतो तेव्हा ऊर्जा त्याला प्रश्न विचारत असते आणि मला खरं खरं सांग, तुझा आणि त्यासोबत यांचा काय संबंध आहे हे सुद्धा मला कळायला हवं, कारण तू पद्माला कसा ओळखतोस, पद्माला इथपर्यंत कसा घेऊन आलास याबद्दलची पूर्ण माहिती तू मला सांगणार आहेस, माझ्यापासून काही लपवू नकोस असं देखील ऊर्जा आता शौर्यला बोलत असते. आता शौर्यला काय उत्तर द्यावं हे कळत नसतं. शौर्य खूप मोठ्या संकटात अडकलेला असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.